नमस्कार मंडळी, Shubhjyot Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नॉनव्हेज सिरीज भाग दहा. आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला. त्याचबरोबर अंडे उकडताना कोणती काळजी घ्यायची, ती कशी सोलायची हे देखील आपण बघणार आहोत. मी इथे साहित्य घेतले चार अंडी, एक टोमॅटो, एक कांदा, कोथिंबीर, लसूण आणि आलं. तर अंडे अगोदर आपण उकडवून घेऊयात. त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवले. ते कसे उकडवायचे ते मी तुम्हाला सांगते. अंडे उकडताना नेहमी पाण्याला आदन आलेलं असायला पाहिजे. पाणी जास्त थंडही नको आणि जास्त उकळलेले नको. पाणी जर थंड असेल तर उकडण्याची प्रोसेस चालू व्हायला वेळ लागतो आणि पाणी जर खळखळत उकळत असेल तर अंड्याला अंडा थोडं जरी फुटलेलं असेल तर ते लगेचच त्यातनं बाहेर येतं. त्यामुळं अंड्या उकडायला टाकताना नेहमी पाणी हे मीडियम स्टेजला हवं आहे, आदन आलेलं हवं आहे. चला, अंडे आपले उकडत आहेत, त्यासाठी मी त्याच्यामध्ये मीठही टाकले. मीठ टाकल्यामुळं अंड्याला देखील एक चव राहते. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. त्यात सगळ्यात आधी मी टोमॅटो बारीक चिरून घेतले, कांदा मी इथे चिरून घेते. आपल्याला हा मसाला भाजायचा आहे, त्यामुळे मी कांदा इथे ओबडधोबड चिरते, मोठ्या साईजमध्ये चिरते. तो आपण भाजून मग आपण मिक्सरला बारीक वाटणार आहोत. अंडे आपले उकडून झालेत, आता ते आपण पुढं कशी सोलायची ते बघूयात. अंडी सोलण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे पाणी घेतले. पाण्यामध्ये मी टाकलं आहे बर्फ. बर्फ टाकल्यामुळं पाणी हे थंड झाले. आपण गरम पाण्यातून जी उकळलेली अंडी आहेत ती गरम पाण्यातनं काढून लगेचच थंड पाण्यामध्ये टाकायचे आहेत या पद्धतीने. त्यामुळं काय होतं, जे उकडलेलं अंड आहे ते गरमीतनं अगदी थंड पाण्यात गेले की ते श्रिंक होतं, त्यामुळं त्याचं कवर आहे ते लगेचच निघतो. कवर निघताना ते तुटतही नाही आणि अंड खराबही होत नाही आपलं. थंड पाण्यातनं काढल्यानंतर असं एकदा किचन ओट्यावरती ते टॅप करून घ्यायचं आणि परत एकदा ते आपण पाण्यामध्ये टाकायचं, जेणे ज्यामुळे पा लगेचच त्याचा कवर निघतो. अशा पद्धतीने कितीही ताजी अंडी असली तरी ही अशी अशा पद्धतीने जर तुम्ही उकडवली आणि सोलली तर अगदी सहजपणे ती सोलली जातात. इथे मी अंडी सोलून घेते. तुम्ही बघू शकता दोन मिनिटात अगदी ते पाणी पाण्यामध्ये टाकल्यामुळे अंडी गरमही राहत नाहीत, थंड व्हायचा पण काही विषय येत नाही. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी मी इथे कढईत तेल गरम केले. तेलामध्ये सगळ्यात आधी मी आलं आणि लसूण टाकून घेतलं. आलं आणि लसूण मी इथे थोडंसं पचवून घेते. मस्तपैकी तेलावरती दोन मिनटं परतते आणि आता याच्यामध्ये आपण लगेच कांदा ॲड करणार आहोत. कांदा याच्यामध्ये आता मी ॲड केला आहे. कांदा अगदी मऊ होईपर्यंत फक्त परतायचा आहे, खूप लाल करायचा नाही आहे. एक पाच मिनटं मी ह्याला पचवून घेते. ट्रान्सपरंट झाला की लगेच आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. कांदा आपला छान पचला गेला आहे. आता याच्यामध्ये एक टोमॅटो. ही ग्रेव्हीचं प्रमाण मी तीन माणसांसाठी सांगितले, तुम्ही जास्त लोकांसाठी करणार असाल तर प्रमाण तुम्ही हे वाढवू शकताय.
ही भाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईल अंडा करी जशी असते सेम तशी होते. इथे एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, ज्याच्यामध्ये आपण अंड्यांना हळद, मीठ आणि ति लाल तिखट लावून घेणार आहोत. त्याचं एक छानसं कोटिंग करून घेणार आहोत. त्याचबरोबर एका बाजूला पातेल्यामध्ये मी पाणी देखील गरम करायला ठेवले ते ग्रेव्हीसाठी. इथे मी अंड्याला सगळ्यात आधी फोकच्या साहाय्याने सगळ्या बाजूने होल करून घेणार आहे, जेणेकरून हळद, लाल तिखट आणि मीठ ज्याच्यामध्ये आपण याला परतणार आहे त्याच्या आतपर्यंत त्याचा फ्लेवर जाईल म्हणून. अगदी हलके हलके हाताने मी ह्याला फोक करून घेते. कढईमध्ये सगळ्यात आधी अगदी थोडीशी पाव चमचा हळद, पाव चमच्यापेक्षा देखील थोडीशी कमी, पाव चमचा लाल तिखट आणि थोडंसं मीठ. मीठ इथे फोडणीमध्येच घालायचं आहे, जेणे सगळ्यात आधी पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, धने पावडर, त्यानंतर घरगुती जो आपला काळा मसाला असतो तो एक साधारण मी अर्धा चमचा वापरला आहे. याच्याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. हे छान एक दोन मिनटं मी परतवून घेते. अंडे जे भाजत होते तो गॅस मी आता बंद केला आहे. याच्यामध्ये दोन चमचे मी दही ॲड करते. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला दह्याचा कच्चापणा पूर्ण मी यात काढून घेते, चांगलं परतून घेते. छान ह्याला तेल सुटायला लागले बाजूनी. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहोत. गार पाणी ओतायचं नाही आहे, गरम पाणीच ओतायचं आहे. आता हे गरम पाणी ओतून एक पाच मिनटं हे सगळं मसाला आणि कांदा टोमॅटो हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या स्टेजला चार ते पाच काजू याच्यामध्ये टाकू शकताय. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीचे मी इथे देठं कापून टाकलेत, जेणेकरून ते आता शिजले जातील आणि ग्रेव्हीमध्ये देखील मिक्स होतील म्हणून. आता याला एक दोन मिनटं मी शिजवून घेते. दोन मिनटं झालेत, तुम्ही बघू शकताय मस्त असं तेल सुटलं आहे त्याला. आता हा सगळा मसाला मी थंड करणार आहे. त्याच्या अगोदर हे शिजलेलं कसं समजायचं, तर टोमॅटो ज्या वेळेला आपला गाळ होईल तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. जर तुमचा टोमॅटो या स्टेजला गाळ झालेला नसेल, असला दबला जात नसेल चमच्याने, तर तुम्ही अजून एक दोन मिनटं याला वाफवू शकताय. पण इथे टोमॅटो आपला छान वाफ शिजला गेला आहे, मऊ झाला आहे. आता गॅस बंद करते. हे पूर्ण थंड हा मसाला पूर्ण थंड करून मिक्सरला मी बारीक पेस्ट करून घेते.
कढईमध्ये मी तेल घातलेलं नाही आहे, तेल आपण नंतर घालणार आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये वाटण घातले. गॅस बारीकच ठेवला आहे, गॅस अजिबात फुल ठेवायचं नाही आहे. आणि कढई देखील मीडियम गरम झाली आहे, जास्त गरम झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकता ही पेस्ट किती छान झाली आहे, अगदी सॉफ्ट अगदी सॉफ्ट अशी मलमली ग्रेव्ही ही तयार होणार आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये तेल ॲड करणार आहोत. आता याला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. ग्रेव्हीला आपल्या तेल सुटायला लागले आहे मस्तपैकी मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणीच ॲड करायचं आहे, गार पाणी ॲड करायचं नाही आहे. मिक्सरमध्ये मसाला वाटला होता म्हणून मी मिक्सरचं भांडं अगोदर धुवून त्यात थोडंसं पाणी टाकले. या ठिकाणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकताय. तर चवीनुसार मीठ, साधारण एक चमचा मीठ मी इथे घातले आणि कसुरी मेथी, कसुरी मेथी हातावरती चांगली चोळून बारीक करून टाकायची. कोथिंबीर, आता हे एकदम मिक्स करून घेते. कढईला जे पूर्ण कढणी मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये ओरिजिनल फ्लेवर आहे तो देखील मी काढून याच्यामध्ये घातला आहे आता, जेणेकरून आपला मसाला थोडाही वाया जाणार नाही. दोन मिनटं मी याला उकळवून घेते आणि मग याच्यामध्ये आपण आता अंडी सोडणार आहोत. मस्तपैकी आपली ही मसाला लागलेली अंडी आहेत. अंडी टाकल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. अंडी टाकल्यावर एक पाच मिनटं जास्तीत जास्त याला वाफ द्यायची. हॉटेलसारखी अंडा करी तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने करू शकताय. याला एक पाचच मिनटं मी फक्त वाफ देणार आहे आणि लगेच सर्व करून घेऊयात आपण आता. मस्त अशी उकळी आली आहे आणि घट्टपणा पण आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा आला आहे. चला तर मग हे सर्व करून घेते. आजची ही अंडा करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन छान छान नॉनव्हेज रेसिपीसोबत. धन्यवाद.